नमस्कार, मी संगीता. हे बघा मैत्रिणींनो, आज आपण इथं हरभरा, ओला हरभरा थोडासा घेतला आणि बटाटा एक, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची मेथी. अगदी नवीनच रेसिपी आहे मैत्रिणींनो आणि खूपच छान, अगदी पौष्टिक. पहा बरं, मग हा मेथी बटाटा कसा बनवायचा तो पाहूया आपण आज. चला, इथे घेतले वाटणाचं साहित्य: हावरी तीळ, जिरं, लसूण, सुकं खोबरं, लसणाच्या काड्या, तीन मिरच्या आणि अगदीच थोडेसे धने. मग चला आता हे वाटण आपण कच्चंच वाटून घेऊया. पहा, पूर्ण वाटण कच्चं वाटायचं, न पाणी घालता वाटायचे, पाहू शकता तुम्ही. हा आपला हा झाला सिक्रेट मसाला. आणि खरंच अशा पद्धतीने मेथी बटाटा बनवायचा आहे आपल्याला. मग हा मेथी बटाटा कसा बनतो ते तरी पाहूया आपण. खायला अगदी चवदार, एकदा केला की पुन्हा पुन्हा करणार एवढा सुंदर लागतो. वाटून तर घेतलेलं आहे, पाहू शकता संपूर्ण वाटून झालेलं आहे बिगर पाण्याचं. चला आता इथं गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये तेलसुद्धा टाकले. तेल थोडं जास्तच टाका बरं का, चिंगूसपणा करू नका. जिरी मोहरी टाकायची आहे, कढीपत्ताही टाकायचा, अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायचं. त्याच्यात दोन सगीन मिरच्या टाकायच्या लाल. आणि आता टाकायचा आहे बटाटा. बटाटा आणि हरभरे हे दोन्ही मिक्स टाकायचे आहेत. पहा, न पाणी टाकता आपलं हे बटाटा आणि हरभरा अगदी शिजून द्यायचं आहे बरं का तेलात. पहा मग अगदी छान असं कलरफुल दिसतोय, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणी, रेसिपी अगदीच नवीन आहे आणि खरंच खूप खास आहे ही रेसिपी. आता इथं पाच एक मिनटं झाकण ठेवूया आणि पुन्हा चेक करूया आपण आपला बटाटा तयार झाला आहे का नाही. एकदा खालवर करून घेऊया. पहा, वरून थोडी कोथिंबीरही टाकून देऊया आपण त्याच्यावर. अगदी सुंदर अशी रेसिपी होती. कधी तुम्ही केली का नाही ह्या पद्धतीने रेसिपी, आणि अशा पद्धतीने नक्कीच ही रेसिपी करून पहा मैत्रिणींनो. आपण पुन्हा झाकण ठेवूया, अजून थोडी कच्चं आहे आणि पुन्हा पाहायचं आहे आपल्याला. पहा, बटाटा अगदी छान पद्धतीने शिजलेला आहे आपला. आता इथं चवीपुरतं मीठही टाकून घेणार आहे मी. चवीपुरतं मीठ टाकायचं म्हणजे आता अगदी छान पद्धतीने आपल्या बटाट्याला मिर मीठ लागन आणि हरभऱ्याला बी. ओला हरभरा आहे, ओला बटाटा आहे, छान बटाटा शिजलेला आहे, अगदी पूर्णागत शिजला आहे मस्तपैकी मैत्रिणींनो. पाहू शकता आजची भाजीची कमाल अशी भाजी होणार आहे. अहो पाहता क्षणी असं वाटणार आत्ता खाऊ का काय, अशी भाजी होणार आहे. आता इथं टाकला मी थोडंसं धना पावडर, पाहू शकता, थोडीशी हळद.
थोडासा मटण मसाला टाकला आहे. याच्या विराईत मी जास्त काही टाकणार नाही. जे आपण वाटण वाटून घेतलं आहे हे सुद्धा मी टाकून देणार आहे. आता हे वाटण आपल्याला अगदीच चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला टाकून द्यायची आता ही मेथी. मेथीची भाजी अगदी छान पद्धतीने धुवून व चिरून घेतलेली आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. पूर्ण भाजी मी आता त्याच्यात मिक्स करणार आहे. आणि तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं तुम्ही टाकू शकता, पण ह्या भाजीला जास्त पाणी काही चालत नाही, अगदी मापातच टाकायचे हे बघा. आणि आता मी ठेवणार आहे त्याच्यावर झाकण. दोन मिनटं झाकण ठेवून पुन्हा आपल्याला पाहायचं आहे की आपली भाजी रेडी झाली का नाही. अगदी छान भाजी झालेली आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही, खूपच चवदार अप्रतिम. आणि तुम्हाला जर वाटलं त्याच्यावर थोडासा तडका द्यायचा तर तडकासुद्धा देऊ शकता, अजूनच चव येते अप्रतिम. बटाटा मेथी अगदीच तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा आणि माझ्या छान छान व्हिडिओ पाहत जा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.